नमस्कार, Sharda's Kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण ओल्या तुरीच्या सोल्याची आमटी बनवणार आहोत. ती पण खूपच छान होते, एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी 2 इंच खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक कांदा घेतलेला आहे, एक लसणाची कांडी, थोडेसे धने घेतलेले आहे, एक वाटी ओले सोले घेतलेले आहे तुरीचे आणि हे शिल्लक राहिलेले आहे माझे. आता आपल्याला हे सगळा मसाला एकत्र भाजून घ्यायचा आहे तव्यावर, म्हणजे वेगवेगळाच भाजायचा. हे बघा, तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिलं खोबरं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तळून घ्यायचं. कोणी भाजून म्हणतं, कोणी तळून म्हणतं. तर आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं व्यवस्थित, जास्त काळं पण नाही होऊ द्यायचं. आता आपण काढून घेऊया. ह्या अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. आणि ही तुरीच्या ओल्या सोल्याची आमटी इतकी छान होते ना खायला, का अप्रतिम अशी होती. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण धने भाजून घेऊया. सगळा मसाला एकदम व्यवस्थित भाजला ना तर भाजी छान लागते, म्हणजे टेस्ट बिघडत नाही भाजीची. हे बघा, आपले धने पण भाजलेले आहे. जास्त करपून पण नाही द्यायचा मसाला, व्यवस्थित भाजायचा एकसारखा हलवत. आता आपण मिरच्या आणि लसूण भाजून घेऊ मस्त. चला, आता मिरच्या आणि लसूण पण भाजलेला आहे आपला. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. पहिला आपण गॅसवर भाजून घेतलेला आहे कांदा, आता तेलामध्ये थोडासा तळून घ्यायचा, म्हणजे असं दाबून हे करायचं, फोडून घ्यायचा कांदा सगळा. थोडी हळद टाकायची. हळद जर कांद्यावर टाकली ना वाटायला तर भाजीचा कलर खूप छान येतो. काळ्या भाजीमध्ये हळद नक्की टाकायची वाटायला थोडं कांद्यावर, तेलामध्ये तळून घेतली का मस्त कलर येतो. आता आपल्याला हे तुरीचे जे सोले करून घेतले होते ना आपण शेंगाचे, तर ते थोडेसे तेल टाकून त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला ना त्याचं कच्चापणा निघून जातो सगळा. आमटी बनवायला आमटीची चव खूप छान येते अशी भाजून घेतल्याच्या नंतर. बघा, हलके हलकेसे डाग पडलेले आहे. हे बघा, सगळा मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून मस्त मसाला वाटून घ्यायचा आहे. हे सगळा मसाला एकत्र वाटून घेणार आहे मी, फक्त सोले तेवढे नंतर वाटायचे. हे बाकीचे सगळे मिरची कांदा सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये.
बघा, असं पहिलं फिरून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकून वाटण तयार करायचं आहे आपल्याला. तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीनं वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता आपण सोल्याचं वाटण तयार करू. सोल्याचं वाटण आपल्याला जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, थोडंसं जाडसर आहे, आणखीन थोडं पाणी टाकायचं आणि थोडंसं करून घ्यायचं आता. हे बघा, जास्त एकदम बारीक नाही केलं. आता आपण इथं फोडणी करून घेऊ. तर 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. कढई गरम व्हायला ठेवली होती. त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. बाकी दुसरं कोणताही मसाले टाकलेले नाही आहे. आणि आपले हे जे वाटण तयार केलं होतं आपण मसाल्याचं ते टाकून द्यायचं आणि 1-2 मिनटं परतून घ्यायचं फक्त, कारण की पहिले ऑलरेडी आपले मसाले सगळे व्यवस्थित भाजलेले आहे, त्यामुळं जास्त तळत बसायची गरज नाही आहे. हे बघा, आता आपल्याला हे तुरीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकून द्यायचं सोल्याचं. जास्त भाजत बसायची गरज नाही, 2 मिनटं भाजलं लगेच पाणी टाकून द्यायचं. कोमट पाण्याचा वापर केलेला आहे मी. हे बघा, आता तुम्हाला भाजी जेवढी घट्ट पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. हे जरी गोळे दिसत असेल तुम्हाला तर हे उकळल्यावर ना, कारण की ते वाटण आपण जाडसर ठेवलेलं आहे, उकळल्याच्या नंतर ते गोळे आपण मग त्या भाजीमध्ये होऊन जाते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि फुल गॅसवर भाजीला एक उकळी येऊ द्यायची छान. नंतर गॅस कमी करून 10-15 मिनटं उकळू द्यायची भाजी. अशी आमटी खूप छान लागते. हे बघा, आता उकळी येत आहे आपल्या आमटीला. थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेऊ आपण, म्हणजे उकळून निघते कोथिंबीर बी मस्त. भाजीला छान उकळी आलेली आहे आपल्या. आता आपण 10 मिनिटांना बघू शकता तुम्ही, बघूनच किती छान आणि वास तर इतका छान सुटलाय ना, लय छान. जशी जशी शिजती तशी तशी ती थोडी घट्ट होत चालती. आपली भाजी झालेली आहे, आता आपण काढून घेऊ. आणि हे बघा, मी भाजी काढून घेतलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.